हिवाळा आला आणि गाजरचा halwa होणारच नाही असे होतच नाही. एक किलोच्या गाजरचा halwa, एक किलोचे गाजर आहेत आणि त्याचा अचूक प्रमाणात मी हा गाजरचा halwa बनवलेला आहे. तुम्ही बघा किती अप्रतिम आणि डिलिशियस दिसतो आहे. पटकन रेसिपीला स्टार्ट करूया. नमस्कार, मी श्रुती चव्हाण, श्रुती मॅजिकल किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. इथे मी एक किलो गाजर घेतलेले होते, त्याला छान स्वच्छ धुवून त्याला बारीक किसणीने किसून घेतलेले आहे. आता मी इथे पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये मी इथे सहा ते सात टेबलस्पून शुद्ध तूप घालून घेत आहे. शुद्ध तुपाने गाजरच्या हलव्याला अप्रतिम चव येते. इथे तूप तापवून झाल्यानंतर किसलेलं गाजर हे आपल्याला यात घालून घ्यायचं आहे. तुपामध्ये हे गाजर दहा मिनिटं छान परतवून घ्यायचं आहे. इथे आपण अजिबात गडबड करायची नाही. गाजर आणि तूप यांचं कॉम्बिनेशन हे अप्रतिम येतं. तसेच तसेच शुद्ध तुपामुळे गाजराच्या हलव्याला अप्रतिम अशी चवही येते. दहा मिनिटं याला आपण झाकण ठेवून छान शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकतात आपल्या गाजराला छान असा कलरही आला आहे आणि त्यात त्यातलं जे पाणी होतं ते सर्व सुकलेलं आहे. halwa छान असं परतवून झाल्यानंतर इथे मी आता तुम्हाला दुधाचं प्रमाण सांगणार आहे. दूध इथे मी एक किलो गाजरला पाव लिटर दूध घालत आहे. दूध घातल्यानंतर याला आता आपण करूया छान मिक्स. आणि मिक्स केल्यानंतर इथे मी अडीचशे ग्रॅम म्हणजेच पाव किलो साखर घालून घेत आहे. आता तुम्ही म्हणत असाल की एक किलो गाजरला अर्धा किलो साखर का नाही घातली, तर गाजर हे नैसर्गिकरित्या गोडवा हा गाजरात असतोच, त्यामुळे साखरेचं प्रमाण हे आपल्याला कमीच ठेवायचं आहे. जर साखर ही जास्त प्रमाणात घातली तर ते खूप गोड होईल. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही अगदी थोडीशी यात साखर घालू शकतात, पण हे साखरेचं प्रमाण एक किलो गाजराला अगदी अचूक प्रमाणात आहे. इथे मी आता दोन ते तीन टेबलस्पून मिल्क पावडर घालत आहे. तुम्ही पाहिजे तर इथे खवाही घालू शकतात.
याला छान असं परतवून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता आपल्या गाजराच्या हलव्याला इथे आता साखरेचं पाणी सुटलेलं आहे. हे पाणी आपल्याला यात सर्व आटवून घ्यायचं आहे. ह्या स्टेजवर मी आता इथे चॉप केलेले बदाम, मनुके आणि काजू इथे घालून घेत आहे. त्याच्याने काय होईल, आपले काजू आणि बदाम हे चांगल्या प्रकारे इथे हलव्यासोबत शिजून जातील. तुम्ही पाहिजे तर त्या व्यतिरिक्त तुमच्याजवळ जे ड्रायफ्रूट असेल तेही घालू शकतात किंवा नाही घातले तरीही चालेल. दहा मिनटं आपल्याला याला झाकण ठेवून चांगले शिजवून घ्यायचे आहे. दहा मिनिटानंतर गाजरचा हलवा हा चांगल्या प्रकारे शिजून गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता मी इथे इलायची पावडर घालत आहे हाफ टेबलस्पून. याच्याने छान असा सुगंध येईल. तस हा गाजरचा हलवा आपला इथे शिजून छान झालेला आहे. तुम्ही बघू शकता गाजराच्या हा गाजरचा हलवा बाहेर रूम टेम्परेचरवर तीन दिवस ठेवू शकतात आणि फ्रीजमध्ये एक पाच ते सात आठ दिवस तुम्ही ठेवून खाऊ शकतात. गाजरचा हलवा हा अप्रतिम दिसत असल्यामुळे तो खाल्ला तर जातोच. तसेच अशाच नवनवीन रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत छान खा आणि निरोगी राहा.